नागरिकांनो सावधान"बातमी आहे पावसासंदर्भातील. राधानगरी धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढला असून राधानगरी धरणाची पाण्याची पातळीत वाढ झाली असून नदीकाठील लोकांनी सतर्क राहावे असा इशारा देखील देण्यात आला आहे. आज राधानगरी पाणलोट क्षेत्रात 4 वाजेपर्यंत पाण्याची पातळी 329.40 एवढी असून राधानगरी धरण 64.11 इतके भरले आहे. तर राधानगरी धरणातून एकूण 3100 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. 4 दिवस असाच पाऊस राहिल्यास लवकरच पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.